नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. गुन्हेशोध म्हणजे काय? बऱ्याच लोकांना गुन्हेशोध मराठी मासिकाची संकल्पना समजलेली नाही. त्यामुळे गुन्हेशोध मराठी मासिकाचे ध्येय, हेतू, उद्देश व कर्तव्य आणि वसा याची माहिती सर्वश्रुत होण्यासाठी आपणास माहितीसाठी सादर. चला तर पाहूया पुढे. गुन्हेशोध मराठी मासिका जनता दरबारात भारत सरकार अंकित रजिस्ट्रार ऑफ न्यूजपेपर विभागाने प्राथमिक टी सी क्रमांक दिला. त्यानुसार सन दोन हजार चारला कृष्णधवल आठ पाणी मासिक अंक प्रकाशित करण्यात आला होता. त्याचे प्रकाशन सोहळा प्रथम गुन्हेशोध अंक परमपूजनीय चैतन्यस्वामी गगनगिरी महाराज यांच्या शुभहस्ते प्रकाशित करण्यात आला होता. अंक प्रकाशित करीत असताना परमपूजनीय चैतन्यस्वामी गगनगिरी महाराज यांनी गुन्हेशोध मराठी मासिकाचे मालक, मुद्रक, प्रकाशक आणि संपादक जयवंत हनुमंत दामगुडे यांना मोलाचे उपदेश दिला होता की, जयवंत, गुन्हेशोध अंक प्रकाशित आज होतोय, खूप आनंद असून भविष्यात गुन्हेगारांशी संग न करता त्यांच्या विरोधात राहून प्रामाणिकपणे समाजाला न्याय द्यावा, तुझे भले होईल. संतबोध माझ्या हृदयात मनात कायमस्वरूपी कोरून घेतले ते आजपर्यंत. म्हणजे गोरगरीब आणि रंजल्या गांजल्या दुःखी कष्टी पीडितांच्या न्याय हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी न्यायपालिका आणि नियम कायदे तरतुदीच्या चाकोरीत राहून गुन्हेशोध मासिकमधील राज्य संपादकीय कार्यकारिणी मंडळ अहोरात्र सदैव तत्परतेने कार्यरत असून तसा वसा अंगीकृत करून घेतला गेलेला आहे. शासन, शासकीय प्रशासन, निमशासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार विरोधात सबळ पुराव्यानिशी कायदेशीररित्या आवाज उठून त्यांचा बिमोड करणे, केंद्र व राज्य सरकार आणि निमशासकीय स्वराज्य संस्थानिकीचे अनेक कर बुडवून आर्थिक डबघाईस आणणाऱ्या असामाजिक तत्वांच्या लोकांना मुख्य कर प्रणालीत आणण्यासाठी आवाज उठविणे, कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासनास सर्वोत्तम सहकार्य करणे, देशविघातक शक्ती, देशद्रोही आणि अवैध धंदे, बेकायदेशीर कृत्य, अन्याय, अत्याचार, दादागिरी, दंडेलशाही, भोंदूबाबा विरोधात गनिमी काव्याने संघर्ष करीत राष्ट्रहितार्थ कार्य करणे, जाणून बुजून कोणीही दडपलेले लपवलेले गुन्हे शोध पत्रकारितेनुसार उघडकीस आणणे, गुन्हेशोध मराठी मासिकाचा प्रचार प्रसार व उत्कर्ष दरारा आणि नाव लौकिक करण्यासाठी शहर, तालुका, गाव पातळीवर आपले माहितीगार असणे आवश्यक आहे. गुन्हेशोध मासिक अंकास अनंत आर्थिक अडचणीतून सामोरे जावे लागत असले तरीही मोडणार नाही, वाकणार नाही, घेतलेला वसा सोडणार नाही असेच उद्देश बाळगून गुन्हेशोध मार्गक्रमण करीत आहे.
गुन्हेशोध मराठी मासिकाची आर्थिक परिस्थिती सक्षम हेतूने महाराष्ट्र राज्यभरात जाहिरात सदस्य योजना राबविण्यात येत आहेच. राज्यातील सक्षम पोलीस प्रशासन आणि गुप्तहेर यांची महत्त्वाची भूमिका यांचा सखोल अभ्यास महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांनी उघडकीस आणलेल्या गुन्ह्याचा तपास व पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्याचा गौरव गुन्हेशोध मराठी मासिकात प्रकाशित करून राज्यातील तळागाळातील सामान्य नागरिकांच्या हातात गुन्हेशोध अंक पोहोचविणे आवश्यक आहे. गुन्हेशोध मराठी मासिकाचे ब्रीदवाक्य, गुन्हेगारांचा जो घेतो वेध तोच खरा गुन्हेशोध.